प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला गायडन्सची सिरीज आपल्याला NEET 2025मध्ये फॉर्म भरण्यापासून कॉलेजवरती जाईपर्यंत आणि महाडीबीटीवरती अर्ज भरून तुमची स्कॉलरशिप मंजूर होईपर्यंत, किंबहुना <clears throat> जे काही तुमचे डिपॉझिट भरलेलं आहे वेगवेगळ्या अथॉरिटीजकडे, ते सर्व प्रक्रिया मिळेपर्यंतची सर्व प्रक्रिया आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून, PDF किंवा मेसेजेसच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीतून किंवा कॉलिंगच्या माध्यमातून, आपल्या सर्व किंवा लिंकच्या माध्यमातून या सर्व गोष्टी तुम्हाला इत्थंभूत देण्याचा प्रयत्न आपण गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये करतो. आणि जवळपास तब्बल 4200पेक्षा जास्त ॲडमिशन्स आपल्या CMG career making गायडन्सच्या माध्यमातून आजपर्यंत सक्सेसफुल झालेले आहेत. आता बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये पेड काउन्सिलिंग प्रोग्राम हा आपला आत्तापासून आम्ही सुरू ठेवलेला आहे. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये काही शंका कुशंका असतात, त्या संदर्भात मी तुमच्यासमोर सांगण्यासाठी आलो आहे. करिअर मेकिंग गायडन्सच्या 2025च्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राम कसा स्वरूपात असू शकतो? गेल्या 7 वर्षापासून आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्रामचा बेसिक जो कन्सेप्ट आहे तो आपल्याला जॉईनिंग फी 5000 रुपये एवढी आहे, त्यामध्ये GSTसुद्धा ॲडिशन आहे. 5000 रुपये भरल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील CET सेलमार्फत चालणाऱ्या संपूर्ण प्रक्रियेमधील टोटल राऊंड्स, म्हणजे त्याच्यामध्ये 3 ग्रुप असतात, MBBS BDSचा एक ग्रुप, BAMS BUMS आणि BHMSचा बी ग्रुप, त्यानंतर physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि BP&O अशा असणारा अलाइड कोर्सेसचा सी ग्रुप, या सर्वांचे राऊंड 1, 2, 3, त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सी राऊंडचे परत जवळपास यावर्षी 7-8पर्यंत राऊंड झाले. हे सगळे राऊंडचा अपडेट, त्याचा कट ऑफ, पाठीमागचे कट ऑफ, त्याचबरोबर या प्रत्येक राऊंडचा कट ऑफचा PDF, प्रत्येक कॅटेगरी वाईज फीज किती असेल, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या लिंक्स आणि डेली अपडेट्स आपल्याला याच 5000मध्ये मिळणार आहेत. त्यानंतर ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला MBBS BDSसाठी MCC म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या माध्यमातून ऑल इंडिया कोट्यामधून 15% गव्हर्नमेंट MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील प्रक्रिया 15% सीट्स, AMU म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर एम्सचे सगळे 20 कॉलेजेस आणि जिपमरचे 2 कॉलेजेस आणि AFMCचं एक कॉलेज, ह्या सर्व प्रक्रिया MCC माध्यमातून होणाऱ्या राऊंड 1, 2, 3 आणि स्ट्रे वेकन्सीचे सर्व राऊंड, जवळपास स्ट्रे वेकन्सी राऊंड 1, 2, 3 किंवा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमधील प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखा याच 5000मध्ये आपल्याला मिळणार आहे.
त्याचबरोबर BAMS, BUMS आणि BHMSच्या ऑल इंडिया कोट्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड BAMS आणि BHMSमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याचबरोबर 15% गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचंसुद्धा याच 5000च्या कॉम्बो पॅकच्या जॉईनिंग पॅकमध्ये आपल्या सर्वांना सर्व्हिस मिळणार आहे. आता या व्यतिरिक्त करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या कोणत्या सुविधा मिळू शकतात? या व्यतिरिक्त समजा तुम्हाला इतर राज्यामध्ये open domicile state counselling process असं म्हणतात, म्हणजे आपल्याला दुसऱ्या राज्यामध्ये जर जायचं झालं तर एकतर डीम्ड कॉलेजमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या MCC काउन्सिलिंगमधून जाता येतं, किंवा जास्त मार्क्स असतील तर आपल्याला 15% कोट्यामधून किंवा AIIMS जिपमरमधून आपल्याला दुसऱ्या राज्यामध्ये जाता येते. दुसरी एक विंडो ह्याच्या व्यतिरिक्त जी ओपन होते त्याला आपण ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो, किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये काही ठराविक सीट्स जवळपास 15 ते 16 राज्यामध्ये आपल्याला सर्व राज्यांसाठी ओपन फॉर ऑलसाठी ओपन डोमिसाईल. ओपन डोमिसाईल म्हणजे काय की तुमचं कोणतंही डोमिसाईलचं बंधन नसताना सुद्धा इतर राज्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची प्रक्रिया होण्यासाठी काही ठराविक प्रत्येक राज्यामध्ये ठराविक सीट्स असतात. त्या प्रक्रियेची जी प्रोसेस असते ती प्रोसेस आपल्या प्रत्येक राज्यासाठी वेगळी असते. महाराष्ट्र, गुजरात हे जे राज्य आहेत ना क्लोज्ड स्टेट आहेत, या राज्यामध्ये इतर विद्यार्थ्यांना आपल्या राज्यामध्ये येता येत नाही. परंतु जे ओपन स्टेट्स आहेत त्यामध्ये कर्नाटका, उत्तर प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, बिहार, राजस्थान, तामिळनाडू, पॉंडिचेरी अशा प्रकारच्या सर्व ज्या प्रोसेस असतील त्या प्रत्येक राज्याच्या ओपन डोमिसाईल आणि केरळा प्रत्येक राज्याच्या ओपन स्टेट्स काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये MBBSमध्ये मिळू शकणार नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आम्ही ॲडमिशन करून देण्याची प्रोसेस कंप्लीट करून देतो. या प्रक्रियेच्या प्रत्येक राज्यासाठी तुम्हाला प्रत्येकी 5000 रुपये फीज आम्हाला भरावी लागते. आता बऱ्याच वेळा हे तुम्हाला जाचक वाटत आहे का की संपूर्ण कॉम्बो पॅक ऑल इंडिया कोट्याच्या MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंतच्या आणि स्टेट काउन्सिलिंगच्या संपूर्ण प्रक्रिया एवढी मोठीच्या मोठी आपण 5000त देतो, परंतु फक्त कर्नाटकच्या राज्यासाठी वेगळे 5000 रुपये आपण भरून घेतो, तेलंगणासाठी वेगळे 5000 रुपये भरून. ही सर्व काउन्सिलिंग चार्जेस जे आहे ते इतर जे काही फीज तुम्हाला डिपॉझिट किंवा फीज त्यांची भरायची आहे ती सोडून आपल्या करिअर मेकिंग गायडन्सची फीज आहे. प्रत्येक राज्यासाठी वेगळे 5000 रुपये भरावे लागते. आता तुम्ही म्हणाल की ही फीज जास्त आहे का? 100% नाही. बाहेर जर बघायला गेलं तर दरम्यान काही लाखात फी आकारली जात असते. त्यामुळं आम्ही तुम्हाला फक्त 5000त ऑथेंटिक माहिती आणि जो काही डिटेल डाटा आहे त्याच्या आधारे ॲडमिशन मिळवून देण्याचा 100% प्रयत्न असतो. हा सगळा प्रयत्न आहे, म्हणजे तुम्हाला गॅरंटी आहे का असं 100% नसतं. पाठीमागच्या कट ऑफवरती आधारित तुमची फीज करण्याच्या पेमेंटच्या भरण्याच्या कॅपॅसिटीवर आणि त्याचबरोबर तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये जाण्यामध्ये नवीन कॉलेज असेल तर थोडासा कट ऑफ खाली असतो, हे सर्व आम्ही तुम्हाला डिटेल्स त्या गोष्टी देतो. आणि तशा प्रकारच्या वेगवेगळ्या राज्याचे काउन्सिलिंग प्रक्रियाचे वेगवेगळे ग्रुप आमच्या माध्यमातून वेगळे असतात, त्याच्यामध्ये आपल्याला येता येऊ शकतं. आता या व्यतिरिक्त तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा डीम्ड कॉलेजमधल्या NRI सीट्ससाठी सुद्धा आपण ॲडमिशन करून देतो. त्यामध्ये काय काय होतं किंवा डीम्ड सीट डीम्डमध्ये पेक्षा पण खाली म्हणजे डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS असेल किंवा BMS किंवा BHMSमध्ये ॲडमिशन तुम्हाला मिळत नाही, तर तुम्हाला NRI Kota, ज्याला नॉन रेसिडेन्शियल इंडियनसाठी NRI documents लागत असतात, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करून कॉलेजची बोलणी करून तुम्हाला ॲडमिशन करून देण्याची प्रोसेससुद्धा यावर्षी जवळपास 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची झालेली आहे. त्याच्यासाठी जी फीज आणि त्याची काही प्रक्रिया आहे ती टोटल डिफरंट आहे. बऱ्याच वेळा काही राज्य आहेत, एक्झाम्पल तेलंगणा, आंध्र प्रदेश, पॉंडिचेरी आणि तमिळनाडू, याच्यामधल्या MBBS कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला काही फीज जी ॲथोराइज्ड फीज आहे ती तुम्हाला निगोशिएट करून सुद्धा आम्ही देतो, त्याची फीज तुम्हाला वेगळी पे करावी लागते. त्याचबरोबर BMSसाठी इतर राज्यामध्ये जी काही फीज आहे त्याच्यापेक्षा कमी करून सुद्धा चांगलं कॉलेज आपण मिळवून देण्याचा प्रयत्नसुद्धा या करिअर मेकिंग गायडन्सच्या पेड काउन्सिलिंगचा माध्यमातून करत असतो. त्याची फीज तुम्हाला वेगळी राहते. वास्तविक तुमच्याकडे अगदी जस्ट इलिजिबल जरी मार्क्स असतील किंवा अगदी 1, 2, 5, 10 जरी मार्क्स असतील तर फिजिओथेरपी, BSc nursing किंवा ऑडिओथेरपी, स्पीच थेरपी अशा प्रकारच्या कोर्सेससाठी सुद्धा ॲडमिशन तुम्हाला करून 100% आम्ही देऊ शकतो. त्याच्यासाठी जी काही त्याची फीज असेल, त्याची मॅनेजमेंटची फीज असेल, हे सर्व जो काही डाटा आहे तो तुमच्यासमोर अगदी पारदर्शकरित्या दिला जातो. हा संपूर्ण आमचा CMGचा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आहे. वास्तविक 2025चा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सध्या सुरू झाला आहे, ग्रुपसुद्धा सुरू झाला आहे आणि त्या ग्रुपमध्ये जवळपास 50च्या आसपास विद्यार्थी आत्ता जॉईन झालेले आहेत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठीमागच्या 5 ते 7 वर्षामध्ये जो काही आम्ही डाटा त्यांना प्रोव्हाइड केलेला आहे त्याचा त्यांच्या आयुष्यभरामध्ये खूप सारा उपयोग होताना आपण पाहिलेला आहे. जे विद्यार्थी अगदी जस्ट BMSला जाण्यासाठी म्हणून आमच्याकडे जॉईन झाले, परंतु आमच्याकडचा सर्व डाटा बघून त्यांच्यामध्ये अपग्रेड झाले आणि असे विद्यार्थी MBBSला किंवा BDSला सुद्धा गेले. ज्यांचं मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशनसाठी 20-30 लाख रुपये लागत होते BDSसाठी किंवा BMSसाठी, आमच्या डाटा देण्यामुळे आणि अगदी अपडेट्स देण्यामुळे नवीन कॉलेजमध्ये अगदी झिरो फीजमध्ये ॲडमिशन झालेले अशा केसेस आहेत. अगदी हजारो लाखो विद्यार्थ्यांमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून आणि ग्रुपच्या माध्यमातून आपण देण्याचा जो प्रयत्न केला आहे तो प्रयत्न तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा टप्पा किंवा मैलाचा दगड बनावा हा आम्ही तळमळीनं प्रयत्न केला गेलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा तुम्हाला ज्या फायदा घ्यायचा असेल त्यांनी फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून सर्व गोष्टी अपडेट होणार नाही, आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यावं लागेल. अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर आपली सर्व डिटेल प्रक्रिया तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितली जाईल आणि त्यानंतर त्या गोष्टीमध्ये तुम्ही विचार करू शकता. तोपर्यंत आपल्याला फ्री ग्रुपसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो परीक्षेपर्यंत. म्हणजे काउन्सिलिंगचे प्रकार किती किती डीप लेवलपर्यंत असतो याचा अंदाज तुम्हाला यावा यासाठी आपण काही दिवस म्हणजे 3 ते 4 महिने फ्री ग्रुप चालवत असतो. त्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. परंतु पेड ग्रुपमध्ये आणि फ्री ग्रुपमध्ये खूप साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या राहतात. खूप सारे अपडेट्स की जे तुम्हाला आर्थिक आणि मेरिट कमी असण्याचा फायद्याचा अपडेट्स आम्ही जे देत असतो तो आमच्या पेड ग्रुपमध्ये देत असतो. तरी विद्यार्थी आणि पालकांना या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम पण विशद केलेला आहे. त्याचबरोबर 4 मे 2025 रोजी होणारी एक्झाम आहे ती दरम्यान 7 फेब्रुवारीपासून 20 मार्चपर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होईल. फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्ट डिटेल सांगणार आहे, प्रत्येक डॉक्युमेंट वाईज आणि फॉर्मचा सर्व डाटा आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर हा चॅनल तुम्ही इतर मित्रांना सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करण्यास सांगू शकता की जेणेकरून त्यांना ऑथेंटिक माहिती देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करू. एवढंच सर्व विद्यार्थ्यांना नीटच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आणि पालकांना शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.